नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर एक अ, महत्त्वाची अपडेट आपण अ, घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर बरेच विद्यार्थी हे अ, संभ्रमात आहेत की येणाऱ्या स्पर्धा परीक्षा, येणारी भरती ही एम पी एस सीमार्फत होणार आहे का की T C S I B P such घेणार आहे? कारण बरेच विद्यार्थी हे अभ्यास करत आहेत आणि ते T C S I B P S पॅटर्ननुसार अभ्यास करत आहेत आणि जर परीक्षा जर एम पी एस सीने घेतली तर पॅटर्न चेंज होईल आणि आप केलेल्या अभ्यासावर परिणाम होईल. तर याबाबतची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आपल्या मनातील अ, सगळ्या शंका, प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर होतील, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. या चॅनलच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा तसेच शासकीय सेवेतील विविध माहिती आम्ही आपणास उपलब्ध करून देत असतो. तर राज्य शासनाच्या अखत्यारीतील सर्व शासकीय कार्यालयातील गट ब राजपत्रित व गट क वाहन चालक संवर्गातील पदे सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. तर याआधी गट ब राजपत्रित तसेच गट अ व गट क संवर्गातील क्लर्क आणि टॅक्स असिस्टंट ही पदे एम पी एस सीमार्फत भरली जात होती. परंतु शासनाने सर्वच पदे राज्य शासकीय कार्यालयातील गट क आणि गट ग गट ब राजपत्रित, फक्त वाहन चालक अ, संवर्ग वगळून ही एम पी एस सी मार्फत भरण्याचा निर्णय घेतलेला होता आणि त्यावर एक शासकीय समितीसुद्धा गठीत केलेली होती. तर राज्य शासनातील गट क, गट गट अ, गट ब राजपत्रित तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील गट ब राजपत्रित व गट क संवर्गातील पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यात येतात, जे की आत्ता आपण पाहिलं. तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब राजपत्रित, गट क लिपिकवर्गीय पदे वगळून व गट ड ची पदे सं संदर्भाधीन क्रमांक एकच्या दिनांक चार मे दोन हजार बावीसचे शासन निर्णयातील कार्यपद्धतीनुसार विविध निवड समित्यामार्फत भरण्यात येतात. जसं की T C S, I B P S किंवा एखाद्या विभागाची निवड समिती आहे, त्या अ, निवड समितीमार्फत ही पदे सध्या भरण्यात येतात. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने सन दोन हजार वीसमध्ये काही अटीच्या अधीन गट ब राजपत्रित व गट क संवर्गातील पदभरती आयोगामार्फत करण्यास मान्यता दिली होती. त्या अनुषंगाने संदर्भाधीन क्रमांक दोनच्या दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयाने गट क मधील लिपिकवर्गीय संवर्गातील सर्व पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे लिपिक पदे हे अगोदरच एम पी एस सीमार्फत भरली जातात. आत्ताच त्याचा निकाल लागलेला आहे आणि मोठ्या पदावर त्यामध्ये भरती सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर पुढे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्याकरिता घेण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा ऑनलाईन पद्धतीने T C S I O N, Tata Consultancy Services Limited व I B P S Institute of Banking Personnel Selection या कंपन्यामार्फत घेण्याबाबतचा निर्णय संदर्भाधीन क्रमांक तीनच्या दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयाने घेण्यात आला. तसेच कंपनीमार्फत घेण्यात येणाऱ्या परीक्षाचे शुल्क संदर्भाधीन क्रमांक चारच्या दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयाने निश्चित करण्यात आलेले आहे. म्हणजे या दोन हजार बावीसच्या शासन निर्णयाने ही भरती T C S I B S मार्फत आणि दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयाने त्याबाबतचं शुल्क ठरवण्यात आलेलं होतं. त्यानंतर पुढे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या क कार्यकक्षेतील तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यकक्षेबाहेरील परीक्षेची कार्यपद्धती पूर्णपणे संरक्षित करण्याच्या अनुषंगाने उपाययोजना सुचवण्यासाठी सामान्य प्रशासन विभागाने दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाने तज्ज्ञ समिती गठीत केली होती. या तज्ज्ञ समितीने दिनांक चौदा मार्च दोन हजार चौदा रोजी शासनाचा अहवाल सादर केला असून त्यामध्ये राज्य शासनाच्या सेवेतील गट क संवर्गातील सर्व पदांची संपूर्ण भरती प्रक्रिया आयोगाच्या कार्यकक्षेत आणण्याची उपाययोजना सुचवली आहे. म्हणजे यावर शासनाने कमिटी समिती बसवली होती की कशा पद्धतीने ही पदे एम पी एस सीमार्फत आणायची, तर याबाबतचा अहवाल या समितीने शासन शासनास सादर केलेला आहे आणि त्याबाबत उपाययोजना सुचवली आहे की कशा पद्धतीने पदभरती केली गे गेली पाहिजे एम पी एस सीमार्फत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने राज्य शासनाच्या अखत्यारीतील सर्व शासकीय कार्यालयातील गट ब राजपत्रित तसेच गट क संवर्गातील पदभरती आयोगामार्फत करण्यास काही अटीच्या अधीन सहमती दर्शवलेली आहे. तथापि आयोगाकडील सध्याच्या विविध पदांच्या पदभरती पदभरती व्यस्तता लक्षात घेता गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील प्रत्यक्ष पदभरती करणे काही कालावधीनंतर आयोगास शक्य होणार असल्याने आयोगाने शासनास कळवले आहे. म्हणजे सध्या एवढ्या मोठ्या प्रमाणावर पदभरती करणं आयोगास शक्य होणार नाही, त्यासाठी थोडा वेळ लागणार आहे. काही कालावधीनंतर एम पी एस सी ही पदभरती घेऊ शकणार आहे. त्यामुळे तज्ज्ञ समितीने सुचवलेली उपाययोजना व आयोगाचे अभिप्राय विचारात घेऊन राज्यातील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील सर्व शासकीय कार्यालयातील गट ब राजपत्रित व गट क संवर्गातील वाहनचालक वाहनचालक वगळून पदे सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याबाबत शासनाने खालील निर्णय घेतलेला आहे. यामध्ये राज्य शासनाच्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब अराजपत्रित व गट क वाहनचालक वगळून संवर्गातील सर्व पदे सरळ सेवेने टप्प्याटप्प्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यास या शासन निर्णयाद्वारे तत्वतः मान्य मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे सर्वच पदे एकदमच एम पी एस सी मार्फत भरली जाणार नाही, तर टप्प्याटप्प्याने भरण्याबाबत तत्वतः मान्यता देण्यात आलेली आहे. सदर पदे आयोगाच्या कक्षेत टप्प्याटप्प्याने आणणे तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे सक्षमीकरण करणे, कारण सध्या एवढी मोठे पदे भरण्यासाठी जो कर्मचारी वर्ग लागतो, जी यंत्रणा लागते ती आयोगाकडे नाही. त्यासाठी आयोग त्यासाठी सक्षम करणे याबाबत शासन व आयोग यांच्यामध्ये समन्वय राखण्यासाठी अप्पर मुख्य सचिव सेवा सामान्य प्रशासन विभाग यांच्या अध्यक्षतेखाली पुढीलप्रमाणे समन्वय समिती गठीत करण्यात येत आहे. या सर्व पदांना टप्प्याटप्प्याने एम पी एस सीमार्फत आणण्यासाठी खालील अप्पर मुख्य सचिव सेवा सामान्य प्रशासन विभाग यांच्या अध्यक्षतेखाली, ज्यामध्ये चार तीन सदस्य असतील आणि एक सदस्य सचिव असतील, यांची समिती ही गठीत करण्यात आली आहे. आणि मंत्रालयीन प्रशासकीय विभागाने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणावयाच्या पदाबाबत प्रस्ताव शिफारस करण्यासाठी समन्वय समितीकडे सादर करायचा आहे. म्हणजे ज्या मंत्रालयाची पदे आहेत त्या मंत्रालयाच्या प्रशासकीय विभागाने या समितीकडे आपल्या विभागाची पदे एम पी एस सीकडे नेण्याबाबत प्रस्ताव सादर करायचा आहे. त्यानंतर समितीकडे प्रस प्राप्त प्रस्तावाच्या अनुषंगाने जी पदे प्राधान्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे वर्ग करावयाची आहेत याबाबत समिती सहा महिन्यात शिफारस करेल. तदनंतर पुढील टप्प्यात कोणतीही पदे आयोगाकडे वर्ग करायची आहेत याबाबत समिती वेग वेळोवेळी शिफारस करेल. त्याचप्रमाणे समिती आयोगाचे सक्षमीकरणासाठीही शिफारस करेल. त्यानंतरच ही पदे एम पी सीकडे वर्ग केली जातील, जी पदे समिती शिफारस करेल. अगोदर मंत्रालयातील प्रशासकीय विभाग प्रस्ताव सादर करेल आणि त्यानंतर समिती शिफारस करेल, त्यानंतरच एम पी एस सीमार्फत ही पदे भरली जातील. समन्वय समितीने शिफारस केलेली पदे खालील बाबीची पूर्तता केल्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यात येईल. सदर पदे आयोगाच्या कक्षेत आणण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोग विचार विनिमय सूट विनिमय एकोणीसशे पासष्टच्या नियम तीन सोबतच्या अनुसूचीतील क्रमांक तेहतीसमध्ये आवश्यक दुरुस्ती संबंधित प्रशासकीय विभागाच्या विनंतीप्रमाणे सामान्य प्रशासन विभागामार्फत स्वतंत्ररित्या करण्यात येईल. सदर पदाकरिता सुधारित सेवा प्रवेश नियम विहित करण्याची कार्यवाही महाराष्ट्र लोकसेवा आयोगाशी सल्लामसलत करून संबंधित प्रशासकीय विभागामार्फत करण्यात येईल. सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस अन्वये T C S I O N कंपनीचे दर तीन वर्षासाठी म्हणजेच एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत लागू राहणार आहेत. तसेच I B P S कंपनीच्या दरात बदल झाल्यास संबंधित प्रशासकीय विभागाने वित्त विभागाची मान्यता घेऊन नवीन दर लागू करावयाचे आहेत. त्यामुळे ज्या विभागाचे यापूर्वी कंपन्याची करार होऊन पदभरती प्रक्रिया सुरू आहे किंवा ज्या विभागांना रिक्त पदे तातडीने भरणे आवश्यक आहे अशा संबंधित प्रशासकीय विभागांना शासन निर्णय दिनांक चार मे दोन हजार बावीस, शासन निर्णय दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस व शासन निर्णय दिनांक चो चौदा फेब्रुवारी दोन हजार तेवीस प्रमाणे दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पदभरतीची कारवाई त्यांच्या स्तरावर करण्यात येईल. म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत हे T C S I B P S मार्फत ही पदभरती करण्यात येईल असं येथे सांगण्यात आलेलं आहे.
त्यानंतर राज्य पातळीवरील पद भरती करावयाची समितीने शिफारस केलेली पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे कक्षेत आणण्याची कारवाई प्रशासकीय विभागाने तातडीने पूर्ण करावी, जेणेकरून सदर पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भर भरता येतील. तथापि दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत जी पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यकक्षेत येणार नाहीत त्या पदांच्या पदभरतीच्या कार्यपद्धतीबाबत समन्वय समिती शासनास शिफारस करेल व शासनाच्या मान्यतेने पदभरतीच्या कार्यपद्धतीबाबत सामान्य प्रशासन विभाग नवीन धोरण निश्चित करेल. सदर पदे सरळ सेवेने भरताना महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे मागणीपत्र पाठवणे तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोग व मंत्रालयीन प्रशासकीय विभाग स्तरावरील कार्यवाही इत्यादीबाबत सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक प्राणी म बारा वीस दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार बावीस अन्वये विहित करण्यात आलेली कार्यपद्धती लागू राहील. गट क संवर्गातील वाहनचालक व गट क ड संवर्गातील पदे दिनांक चार मे दोन हजार बावीसच्या शासन निर्णय किंवा शासन याबाबत जे धोरण निश्चित करील त्याबाबत भरण्यात येतील. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणलेल्या गट ब व गट क पदाबाबत यापूर्वी लागू असलेले आरक्षण धोरण व अनुषंगिक अनुषंगिक सोयी सवलती सर्व लागू राहील. हा शासन निर्णय मंत्रिमंडळाच्या मान्यतेने काढण्यात आलेला आहे. येथे लक्षात घेण्याची महत्त्वाची बाब म्हणजे राज्य पातळीवर भरती करावयाची समितीने शिफारस केलेली पदे हे महाराष्ट्र लोकसेवेच्या कार्यकक्षेत आणले जातील आणि ही पदे आयोगामार्फत भरण्यात येतील. तसेच दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत जी पदे एम पी एस सीमार्फत भरली जाणार नाहीत किंवा कार्यकक्षेत आणली जाणार नाहीत ती पदे भरण्याबाबत समन्वय समिती वेगळ्याने शिफारस करेल आणि त्यानुसार शासन धोरण आख धोरण आखेल आणि ती पदे भरली जातील. म्हणजे इथे एक जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत T C S I B P S मार्फतच ही सर्व पदे भरली जाणार आहेत. म्हणजे एक डिसेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत जी जाहिरात येईल त्या जाहिरातीचे सर्व पदे ही T C S I B P S मार्फतच भरली जाणार आहेत. आणि त्यानंतर ज्या पदाची शिफारस समन्वय समितीने एम पी एस सीकडे केलेली आहे सर्वच पदे एक एकदाच शिफारसीसाठी जाणार नाहीत. ज्या पदांची शिफारस केलेली आहे तीच पदे ही एम पी एस सीमार्फत भरली जाणार आहेत आणि टप्प्याटप्प्याने जशी शिफारस होईल तशी एम पी एस सी ही पदे भरली जाणार आहेत. तर D M E R D H एसच्या बाबतीत डी एम ई आरच्या काही पदांची जाहिरात आलेली आहे, त्यामुळे उर्वरित पदांची जाहिरातसुद्धा येईल आणि टी सी डी एच एससुद्धा लवकरच येईल. त्यामुळे ही भरतीसुद्धा टी सी एस मार्फतच होण्याची जवळपास जवळपास म्हणतोय शंभर टक्के शक्यता आहे. त्यामुळे ज्या जे विद्यार्थी टी सी एस पॅटर्नचा अभ्यास करत आहेत इतर भरती बाबतीतसुद्धा जवळपास सर्वच भरतीचा लॉट हा डिसेंबर अगोदर येणार आहेत, कारण T C P S T C एसचं कॉन्ट्रॅक्ट हे डिस एक डिसेंबर दोन हजार पंचवीसला संपणार आहे. सॉरी एक एकतीस डिसेंबरला दोन हजार पंचवीसला संपणार आहे. त्यामुळे त्या अगोदरच सर्व पदभरती होणार असून सर्वांनी आपण जो अभ्यास सुरू केलेला आहे तो सुरू ठेवायचा आहे, यामध्ये कोणताही बदल करायचा नाही. आणि जरी भरती एम पी एस सीकडे गेले तरी हाच अभ्यासक्रम आहे, याच पद्धतीचे प्रश्न आहेत. पाच दहा टक्के बदल होणार आहेत आणि जरी बदल झाला तरी तो कव्हर करण्यासाठी आपल्याला दोन तीन महिन्याचा वेळ हा मिळणार आहे, कारण एम पी एस सीचा पॅटर्न हा पूर्वपरीक्षा मुख्य परीक्षा असा असतो, त्यामुळे यामध्ये भरपूर वेळा अभ्यासासाठी असतो. डायरेक्ट मुख्य परीक्षेचा अभ्यास जरी केला तरी आपण पूर्वपरीक्षेचा अभ्यास कव्हर करून मुख्य परीक्षेचा अभ्यास होऊन सिलेक्शन होण्यास पात्र असतो. त्यामुळे एम पी एस सीकडे जरी भरती गेली तरी काही टेन्शन घेण्याचं गरज नाही. पर त्या अगोदरच जाहिरात येऊन टी सी एस मार्फत ही D A D M A R D H एसची भरती होणार आहे. त्यामुळे सर्वांनी आपला अभ्यास सुरू ठेवायचा आहे. D D M A R D H S जसे टी सी एस मार्फत होईल तसंच यापुढे सुद्धा M P S C M P S C मार्फत होईल. आणि एम पी एस सीचा अभ्यासक्रम हा खूप सोपा असतो. सिलेक्शन होण्याचे चान्सेस अभ्यास विद्यार्थ्याचे जास्त असतात, कारण तिथे पन्नास टक्के अभ्यास आहे आणि पन्नास टक्के टेक्निकने क्वेश्चन सोडवायचे आहेत. एम पी एस सी ही वेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारते, त्याची पद्धत वेगळी आहे आणि T C S I B P एसची पद्धत थोडीशी वेगळी आहे. अभ्यासक्रम तोच असणार आहे, G K, math, reasoning, Marathi grammar, English grammar same आहे. त्यामुळे कुणी याबाबत संभ्रमात राहू नये की टी सी एस घेईल की एम पी एस सी. आपला जो अभ्यास आपण आता करत आहात तोच अभ्यासक्रम एम पी एस सीचा आहे आणि टी सी एसने जो अभ्यासक्रम दिलेला आहे जी के, मराठी, इंग्लिश ग्रामर, त्यानंतर मॅथ, रिझनिंग, माहिती अधिकार अधिनियम, लोकसेवा हक्क अधिनियम, माहिती तंत्रज्ञान आणि इतर विषय, हे सर्व एम पी एस सीचा अभ्यासक्रम आहे. त्यामुळे ॲज it is continue हा एम पी एस सीचा अभ्यास आहे. जरी तिकडे गेली तरी काही अडचण नाही, परंतु त्या अगोदरच टी सी एस मार्फत ही D M R D H S होईल. या महिन्याच्या शेवटी किंवा पूर्व पुढच्या सप्टेंबरच्या महिन्यामध्ये याबाबत जाहिरात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे कुणीही अभ्यासाला सॉरी कुणीही अभ्यास अभ्यासामध्ये खंड पडू न देता आपला अभ्यास सुरू ठेवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.